पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखा यांना अवैध अग्निशस्त्रे व आयुक्तालय घेवायुक्तालदेतील सर्व पोलीस स्टेशन व सर्व गुन्हे शाखा यांनी अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांवर कारवाई करून एकोणीस चाळीस गुन्हे दाखल करून पंचेचाळीस आरोपींना अटक केली आहे त्यांच्या ताब्यातून एकूण पन्नास अग्निशस्त्रे अर्थात पिस्टल व एकोणऐंशी जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली तसेच धारदार घातक शास्त्रे बाळगणाऱ्या इस्मानवर कारवाई करून चौऱ्याण्णव गुन्हे उघडकीस करून आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून काही धारदार शस्त्रे जप्त करण्यात आली पिंपरी चिंचवड दोन सप्टेंबर पर्यंत फायर आर्म आणि इल्ली याच्या विरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली होती या मध्ये या वीस दिवसचे पिरियडमध्ये पन्नास इल्लीगल फायर आर्म आणि त्याचबरोबर एकशे सोळा इल्लीगल शार्प वेपन सीज करण्यात आले यामध्ये जे वेपन सीज करण्यात आले त्याच्यापैकी बरेच वेपन जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत जे काही मोक्काचे रिलीज आहेत आणि बाकी ज्यांच्यावर गुन्हा आहेत आणि आता ते जेलमधून निघून आलेले आहेत असा गुन्हागारांकडून जप्त झालेला आहे टोटल सेहेचाळीस गुन्हागारांकडून हे वेपन जप्त करण्यात आला त्याच्यापैकी पंचवीस गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे होते या मोहीममध्ये क्राईम ब्रांचचे सगळे युनिट आणि त्याचबरोबर सगळे पोलीस स्टेशन सहभागी झाले होते आणि त्यामध्ये सर्वात आ, जास्त वेपन क्राईम ब्रांचचे युनिट चार यांनी सीज केलेला आहे त्यांनी या मोहिमेच्या दरम्यान नऊ इलीगल फायर आर्म सीज केलेले आहेत त्याच्यानंतर एन्टी गुंडा स्क्वॉड त्यांनी सात फायर आर्म या पिरियडमध्ये सीज केलेला आहे एकंदरीत क्राईम ब्रांचने अठ्ठावीस फायर आर्म आणि त्याचबरोबर पोलीस टीम्स ने बावीस इलिगल फायर आर्ड सीज केलेले आहेत एकंदरीतच अधिकाऱ्यांमध्ये अशी स्पर्धा दिसते वर्षी अशेच पद्धतीने प्रेस कॉन्फरन्स याच्यामध्ये आपले क्राईम ब्रांचचे वेगवेगळे युनिट्स आहेत आणि त्याचबरोबर वर, जे पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ब्रांचेस आहेत ते या मोहीममध्ये सहभागी झाले होते आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्यां जन, ज्यांची चांगली कामगिरी राहील त्यांना आपण प्रोत्साहित करणार आहोत असं सुरुवातीपासून सांगितलं होतं चांगला प्रतिसाद मिळाले सगळ्यांनी अहोरात परिश्रम करून आणि इन्फॉर्मेशन काढून माहिती काढून आणि चांगले रेड्स केले चांगले ट्रॅप्स केले आणि मोठ्या संख्येमध्ये ते लिगल वेपन आ, सीज केलेलं आहे आणि ह्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या फेस्टिवल सीजन मध्ये आणि त्याचबरोबर निवडणूक साठी जी आपली तयारी आहे त्यामध्ये होणार आहे पोलीस कर्मचारी यांनी स्वतःहून माहिती काढून हे जे वेपन्स आहेत हे उघडके या गुन्हेगारांना जे उघडकीस आणलेलं आहे जर अशा पद्धतीने जर पोलिसांनी तपास केला नसता तर एवढे जे वेपन आहेत तर अपराधिक कारवाई कार मोठी कारवाई झाली असती हे या कारवाईच्या पॉझिटिव्ह प्रतिसाद नक्की होणार आहे हे सगळे वेपन जे आहेत त्याच्यापैकी पण बरेच वेपन जे आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगारवर गुन्हेगारांकडे आपल्याला सापडलेले आहेत तर याच्या नक्की पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे नक्की काही घडणारे जे गुन्हा होते ते त्याच्यामुळे प्रिव्हेंट झालेले आहेत